ज्योतिर्विद Anand Pimpalkar. मागच्या भागामध्ये यज्ञाचं महत्त्व पाहिलं आणि त्यावेळेस आपण पाहिलं की यज्ञामध्ये आहुती दिल्यावर स्वाहा असं म्हटलं जातं. आज मी ह्या स्वाहाबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे, पण ही माहिती समजून घेण्याआधी Anand Pimpalkar Anandi Vastu ही यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा. स्वाहा ही अग्निदेवांची पत्नी आहे. शिवपुराण तसंच श्रीमद भागवत यामध्ये स्वाहा संबंधित वर्णन आलेलं आहे. पौराणिक कथेनुसार स्वाहा ही दक्ष प्रजापतींची कन्या होती. तिचा विवाह अग्निदेवांबरोबर करून देण्यात आला. अग्निदेव हे हविष्यवाहक आहेत, म्हणजे मानवाने देवी देवतांना अर्पण केलेल्या वस्तू, पदार्थ, नैवेद्य हा अग्नी धारण करून त्यांच्यामार्फत पोचवण्याचे काम करत असतो अशी मान्यता आहे. अग्निदेव आपली पत्नी स्वाहा हिच्या मार्फतच हविष्य ग्रहण करतात व अग्निदेवांच्या माध्यमातून हे हविष्य आवाहन केलेल्या देवी देवतांना प्राप्त होते. पौराणिक कथेनुसार स्वाहा ही प्रकृतीची एक कला आहे. भगवान श्रीकृष्णाने स्वाहाला वरदान दिलं की यज्ञ करतेवेळी जर स्वाहाचं उच्चारण केलं तरच देवता हविष्य ग्रहण करतील. अशा प्रकारे सगळ्या वैदिक आणि पौराणिक ग्रंथामध्ये एक वाक्यता आहे की अग्नीला समर्पित केलेलं हविष्य, नैवेद्य व मंत्र अग्निदेवतांपर्यंत पोहोचवतात, पण यज्ञाच्या वेळेस आहुती देताना स्वाहा म्हटले तरच या समर्पित केलेल्या गोष्टी अग्नीच्या माध्यमातून देवापर्यंत पोहोचतात. ही आणि अशी भरगच्च माहिती आपल्याला हवी असेल, वाचायची असेल तर माझं धर्मशास्त्रीय शंका समाधान अर्थात हे पुस्तक जर हवं असेल, धर्मशास्त्रीय शंकांचं आनंदी समाधान हे पुस्तक हवं असेल तर 230 रुपये मूल्य एका पुस्तकाचं, असे भाग 2 आहेत. साधारणपणे 256 पानांचं हे पुस्तक आपल्याला खालील क्रमांकावर संपर्क साधल्यावर घरपोच उपलब्ध होईल. पुन्हा या भरपूर माहितीसह पुढच्या भागामध्ये आपण पुन्हा भेटूयात. तुर्तास इथे थांबू.